तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही बरे असेल. तर विचार करत असाल तुम्ही की आम्ही आता गाडी वगैरे हे घेऊन कुठं चाललोय. तर विषय असा आहे की आज आपल्या राम मंदिरचा राजा आज आपण त्यांना घ्यायला चाललोय. म्हणजे मूर्ती वगैरे तर आम्ही उद्या बसवणार, पण आदल्या दिवशी आम्ही आणून वगैरे ठेवतो.
आगमन सोहळा.
आगमन सोहळा उद्या राहील.
आज रे.
हा सॉरी, आज राहील, उद्या स्थापना होईल. अभिषेकला मस्त कामाला लावून दिले. अभिषेक, कुठं चाललो रे आपण?
आम्ही चाललो गणपती घ्यायला चाललो आम्ही आता.
मूर्ती घ्यायला.
आमची गाडी म्हणते पाटील भूक लागली, आणलं लगेच जेवायला. म्हणता चमकीरा ना अभिषेक.
अरे राऊटर.
<laughs> राउटर आहे काही?
काय रे?
पॉवर बँक राहत असलेले. तर फायनली आता आम्ही जळगावमध्ये एंटर झालेलो आहे. आता येतील हे पण मागण्या येत आहेत स्वप्नील हे लोक. दाखवतो तुम्हाला आपल्या रा आपल्या राम मंदिरचा राजा. अर्धा तास झाला, त्याचे आणि उभं पडलेले आणि हिरा हिरा कथा आहेत त्या येतील त्या आधी.
नाही मग हा म्हणजे नुसता होतं मी आहे म्हणतो.
तुमले सांगितले होते ना एक
गाडी आहे का गाडी? आम्ही थोडी का
वा हा हाय काय कसावर पाठी गेले तुम्ही? हा
व्हिडिओ का? आम्ही आता पोहोचलो आलेला इथं. हा?
आता चाललो आम्ही आता, बाय.
अरे.
तर मग आता आम्ही चाललोय डायरेक्ट मूर्ती घ्यायला.
ओ बा
भैया माझ्या
डोळ्यामध्ये रे.
स्वप्न दम मारा पण तो शर्ट कलर कर, शर्ट कलर कर.
नाही रे, नको ना.
कोणता रे दुसरा भाऊ? तकिया का तू
नको ना रे हो.
देख कलर मारा, दम मारतो ना शर्ट आले.
अरे काय होईल ना रे.
हा
ओ आपण ती लाल वाघ दे किती का मागे शेवट येत होता ती अकरा फूट.
कोणती?
कडे कलर काय कलर राहणार?
अरे चला मोठी मोठी.
तर मग मित्रांनो, आता आपण आलोय जळगाव मध्ये आपली मूर्ती घ्यायला.
देख रे कवळा बाग.
राहिलीस का मग?
आपली मूर्ती कुठे रे?
हं?
आपली मूर्ती लालबाग.
आपली मूर्ती तिकडे.
हा हे बघा,
आहे मूर्ती आपली. ही मूर्ती आपली. हे मूर्तीला एकदम खतरा कलर दिलेला आहे.
खतरा म्हणजे आपण आपण आपली माहिती दी स्पेशली. पाय पड रे.
हो कवळी शायनिंग रे मूर्ती. आमची मूर्ती गाडीमध्ये चढलेली आहे, तरी आता आम्ही जातोय घरी.
बसत नव्हती ती, आता काय करा,
बडा दोन जण गाडी मग पटका बडा गाडी
बसत नव्हती, तिला ऍडजस्ट केली आम्ही कसं तरी.
कशी तरी केली ऍडजस्ट.
गाडी बट.
तर फायनली आमच्या दोघं मंडळांच्या मूर्त्या घेऊन झालेल्या आहेत. आता आम्ही निघतोय डायरेक्ट मायजीला जायला. तर आपले स्वप्नील दादा आता आपल्याला नाश्ता स्पॉन्सर करणार आहेत.
एक कचोरी समोसा.
तर मग हा
एक एक देऊ ना बडा.
हो हो आता येणार रे.
स्वप्नील
अरे बट ही रे.
असा जीवनाचा भाऊ
नाही रे, पाव फोडी संदे ना बघा आपल्यासाठी.
पाव पोडीसन काना पडस रे त्याले.
होणार रे बाया म्हणजे आड काय.
आता ले तू
चला नाश्ता करून घेऊ.
मला का फोटो
चहा प्यायला म्हणलं माय. मूर्ती वगैरे मस्त आता गाडीमध्ये टाकले गेले, सगळं झालेले मस्त. आम्हाला थोडंसं आम्हाला झोप येते नाही म्हणून आम्ही फ्रेश व्हायला मस्त चहा. पावसाचं थोडं वातावरण आहे, बघू शकता.
मागे लेट झाले म्हणजे.
हा, ही मूर्ती बुक झाली आपली, यांनी केली ती.
फक्त एकवीस फुटाची.
फक्त एकवीस फूट, जास्त नाही.
फक्त एकवीस.
बापरे, का रे मन बाकी रे.
घे ना मला लवकर. आज आम्ही फायनली माहिती गावात प्रवेश केलेला आहे.
आहा,
माल दिले रे.
आमने मिले रे बोला.
थोडं लांब आहे.
हा हा,
अभिषेक,
मूर्ती धरून धरून हात दुखलेले आहे आमच्यावाले. माझे पाय दुखले.
इथे अभि अभिषेक सफरचंद खाऊन गेले तुम्ही.
आम्ही माहितीये का कधीपासून मूर्ती धरून धरून लय हालत बेकार झाली बा आमची. खाली बी मूर्ती आहे अजून, तिच्यामध्ये गाडी एवढी हालते, बघू शकता
सफरचंद खायला या.
सचिन दादा यांचे सफरचंद खायला या तुम्ही.
तुम्ही.
आम्ही केव्हाचे सफरचंद गो गो करत होते, पण खाल्ले नाही आम्ही.
पण ती थैली दाखव त्यांना.
थैली दाखव त्यांना, थैली थैली हा आहे बघा.
पहिली दादा पहिली ही ही बघा पहिली.
एक एक निष्ठ आहे, आम्ही दहा सफरचंद तसे तसे घरी चाललो.
आठ रे आठ रे
स्वप्नील दादाचे बरं, स्वप्नील दादाचे
दहा पैकी आठ आठच सफरचंद सक्सेस झालेले आहे.
आठ आणि त्यांनी आठच दिले.
दहा पण नाही ते आठ होते.
आठच येते. ते बोलले होते की आम्हाला दहा सफरचंद येत नाही, पण काय आता काय आम्ही जेव्हा चेक केलं आठच होते.
कुठून आणू आम्ही म्हणजे आमू आमू काय काय करू? सफरचंद आठ आहे, सफरचंद आठ आहे, दहा सफरचंद कुठून आणू?
म्हणजे आम आम
आमू आमू काय काय करू आता?
मूर्ती पाऊस येत होता म्हणून आपण मूर्ती झाकून घेतलेली. कोण तुमने बी दाखवले.
पवन दोन शब्द.
हा ठीक आहे.
हा, सोडा सोडा.
खूप कष्ट घेतलेले आहे मूर्तीसाठी.
हो दादा, उभी नाही रे, आडवा रे आडवा.
मी खूप कष्ट घेतलेले आहे मूर्तीसाठी. मला जळगावतून आलोय मी बिना चप्पलचा.
आम्ही बघू शकता तुम्ही.
आणि हा पाडवा इथं बसलेला आहे.
हा इथूनच बसला.
नाही, मी वाढ देतो घातला काय बोला.
मी जळगावतून बिना चपलेचे कष्ट.
आम्ही आम्ही कच्चा खेळ घेतले.
तर मग आता आपण डायरेक्ट मूर्ती उतरवायच्या टायमाला भेटू. आता इथं आगमन सोडा, आता पुढे काय माहित डबडं बिबडं आहे का नाही बघून घेऊ आता काय आहे, काय नाही.
अ, मोर्या बँक रे किरण ना.
मोर्या वेळ बोलवलंय म्हणे गिरडचा.
हो, बामण बिहार
कोणी बोलवलंय?
गौरव दादा रोकडी कर.
याने आ, सचिन भाऊ
नाही, यांना बोलता नाही येत आहे, कट करा तुम्ही.
मी येऊ मी येऊ.
अरे
बोल पटकन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
रे इथला रिस्क नको लिहू रे.
काय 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 बोलले?
माहितीच्या राजाचे म्हणा.
हा बस. अरे ही शान कोणाचे?
माहितीचा राजाची.
माहितीच्या राजाची.
अरे <laughs> तर मित्रांनो, आता आपण फायनली आपल्या लोकेशनवर आलेलो आहेत, म्हणजेच आपला spot माई आपल्या राम मंदिर जवळ.
सुनील दास बोलत what जय बजरंग व्यायामशाळा,
हा हा तूच बोलले भाऊ.
जय बजरंग व्यायामशाळा.
बाप, मूर्ती धरा, मूर्ती धरा.
हो नो नो.
बुच्च्या बुतुरा कानपडा फोटो तर मोबाईल नाही ना तुम्ही.
फायनली आता आपण राम मंदिरकडे पोहोचलेलो आहेत. तर आता थोड्याच वेळात आपण मूर्ती डायरेक्ट खाली म्हणजे उतरून घेऊ.
अरे का ना घातली नाही अशी कशी धरला तू?
मंगल मूर्ती.
आता आता आता.
फिरा फिरा फिरा.